बया, काय लव्ह मॅरेज केलं आणि माझ्या पायावर हाताने दगड मारला. चांगलं मला गव्हर्नमेंट जॉबवाल्या पोराचं स्थळ येत होतं. माझ्या डोक्यामध्ये मुंग्या गेल्या होत्या. ती म्हणलं नाही, माझं त्याच्यावर प्रेम आहे आणि मला त्याच्यासोबतच लग्न करायचंय, नाही तर मी काहीतरी करीन जीवाचं बरं वाईट. चांगला माझा बाप माईने चांगलं बघितलं होतं. हॅलो, अगं बोल ना. हो, तुझे जीजू आहेत ना, ते काय तिथं बसले होते चटणी भाकरीची वाट बघत. तिथं मी चूल पेटवायला लागले, मरणाचं वारं सुटलंय.
झालं का स्वयंपाक?
करायला लागले, दमधारा थोडा. अगं बाई, कशाचं लव्ह मॅरेज गे, तू तरी नको करू असलं लव्ह मॅरेज.
कर लवकर.
माझ्या दिमागात शेण पडलं होतं, गावऱ्या गेल्या होत्या गे, मी ह्याच्यासोबत लग्न केलंय. लग्नाच्या आधी म्हणत होता तुझ्यासाठी चंद्र तारे तोडून आणीन. आता ह्याला साधे वडापाव आणि जिलाबी आणणं व्हायना बघ घरी सांगितली तर.
तोडले का लाकडं?
गा बसा की. म्हणायचा तुला मी बर्गर खाऊ घालीन, पिझ्झा खाऊ घालीन, लग्न झालं की आपण हनीमूनला दुसऱ्या देशात जाऊ, लंडनला जाऊ, अमेरिकेला जाऊ. माझा एक मित्र आहे, त्याची बायको, तू, मी, आपण जाऊ. आणि एक वर्षामध्ये झालंय लेकरून, आता लेकराची डुंगण धू, चड्ड्या धू, गु धू, मुतलं हागलं, भाकरी कर. अगं ह्याच्याकड गॅस भरून आणायला सुद्धा पैसे नाहीत. आणि ह्यो लग्नाआधी म्हणायचा आपण पुण्यामध्ये राहू, फ्लॅट घेऊन राहू, आपण तिकडं निवांत राहू. आणि अगं गॅसला पैसे नाही, तिकडं गावाकडं आणून ठेवलंय. रोज रोज आणि कामाला जाते आणि इथं स्वयंपाक चुलीवर करीते बघ. माझे कुठं डोळे गेले होते.
ए, कुणाला बोलती का?
मैत्रीण आहे माझी. बोलायचं का तुम्हाला? जीजू जीजू बोला जीजू.
नाही.
कशाचा जीजू?
झाला का?
याला घालायला चड्डी नाही, जीजू म्हणती तू बी. अगं सगळं वाटुळं झालं कु लग्न आधी. ते नव्हते का कपडे बिपडे घालायचं माझा नवरा मित्राचे. अगं एकाची गाडी, एकाचं शर्ट, एकाचं जॅकेट, एकाचा बूट, एकाची चप्पल, एकाचा चष्मा आणि एकाची एकाकडून 100 रुपये पेट्रोलसाठी आणि ते घेऊन लाईन मारायला यायचं मला. म्हणून पटले मी, नाही तर मी मला वाटलं सगळं ह्याचंच आहे काय की, एका आज एक गाडी, उद्या एक गाडी, ह्याची त्याची मागून आणायचं. आणि मी म्हणायचं ह्याच्याकडून लयच मोठ्या गाड्या आहेत का काय. असं होऊन फसलं बघ, फसलंच, कामच फसलं. म्हणलं लय पैशावाला आहे, लय चांगलं आहे, लय कपडे बिपडे लय फॅशनेबल आहेत. मला काय माहिती एका एका मित्राचं एक एक मागून आणायचं अहो करीत त्यांना दमधारा.
अगं कर ना, भूक लागली म्हणा.
अगं काही कामधंदा करीत नाही, नुसता इथं बसलेला आहे बघ दिवसभर, नुसतं खायला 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 मागतोय. काम नाही, धंदा नाही, खिशात रुपडी नाही, काही नाही. अगं गॅस भरून आणायचा आहे, महिना झालं तर त्याला पैसे नाहीत, लेकराला चड्ड्याला पैसे नाहीत. आणि लग्नाआधी काय फिकीत होता गे, ह्या देशात जाऊ त्या देशात जाऊ, कुठं माझे डोळे फुटले होते. माझा बाप चांगला मला स्थळ घेऊन येत होता गे चांगले चांगले, पण म्हणलं नाही, मला करायचंय तर ह्याच्यासोबतच करायचंय. तिथंच माझ्या बुद्धीने शेण खाल्लं बघ. लय अवघड झालं. तू तरी नको गे बाई लव्ह मॅरेज करू नको, अरेंज मॅरेजच कर. अगं लग्नाला आता 2 वर्ष झाले, ते घराच्या बाहेर नाही म्हणायचं आपण रोज इकडं फिरायला जाऊ तिकडं फिरायला जाऊ. आणि 2 वर्ष झालं घरात जसं लग्न करून आणून ठेवलंय, घराच्या बाहेर नाही कुठं. साधं वडापाव खाऊ घालण्याची अवकात नाही ह्याची, ह्यो मला पिझ्झा बर्गर खाऊ घालेल.
ए, अगं झालं का? मला जायचंय बाहेर.
कुठं जायचं? कुत्रे मारायला जायचं असन गल्लीतले, दुसरं काय काम आहे तुम्हाला?
दम काढा थोडं, मी माझ्या मैत्रिणीला बोलते, कळा नाही का तुम्हाला? वाटोळ झालं इथं, एक तर चूल पेटाना गेली, मरणाचं वारं सुटलंय, तुम्हाला गॅस भरून आणायचा नाही. मी नाही करीत स्वयंपाक, राहू उपाशीत. बघ हे असले अगं चुलीला घंटा झालं लाकडं घाली, ते लाकडं बी नाही तर इकडं आणून ठेवलंय सगळं, जिंदगीचं वाटोळं केलं. कशाला प्रेम केलं होतं काय माहिती.
उरक लवकर.
हो उरकीते. बरं ऐक ना, ठेवू का? तुला तरी सांगून काय उपयोग आहे, जाऊ दे, ठेवू का? कशाला लग्न केलं काय माहिती याच्यासोबत.